Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth. नमस्कार. पैशांची गरज आहे, फक्त हात जोडून 11 वेळेस एक तुम्हाला शब्द बोलायचा आहे. हा शब्द बोलताय तर बघा, ताबडतोब तुम्हाला पैसे मिळतील. पैसे नाही मिळाले तर बोला, मी तुम्हाला सांगेन. जर तुमच्या जीवनामध्ये खूप आर्थिक तंगी चालू असेल, जर तुम्ही एखादी लोनसाठी एखादी फाईल टाकताय आणि ती फाईल सतत रिजेक्ट होते, तुम्हाला कुठूनही पैसा येत नाहीये, असं वाटतंय की आता आपलं सगळं संपलेलं आहे, आपल्या घरातली लक्ष्मी कुणीतरी बांधून ठेवलेली आहे, घरातले कर्ते पुरुष अगदी रिकाम टेकडे झालेले आहेत, त्यांना काम भेटत नाहीये, अक्षरशः घरामध्ये खायचे वांदे झालेले आहेत, पैसा येण्याचा मार्ग पूर्णपणे बंद झालेला आहे, तर निश्चितच एक प्रभावी सेवा सांगणार आहे. ही सेवा तुम्ही प्रामाणिकपणे तुमच्या जीवनामध्ये करताय तर बघा, भगवान विष्णू तुमच्यावर कृपा करतील. नुसते भगवान विष्णूच नाहीये तर माता राणी म्हणजे माता लक्ष्मी ही तुमच्यावर कृपा करेल. आणि या दोघांची कृपा झाली की बघा, पैसाच पैसा तुमच्या जीवनामध्ये येईल. दत्तवाणी सत्यवाणी सांगतोय मी, खोटं तुम्हाला सांगणार नाहीये. पण पैसा येण्यासाठी आपण आधी कष्ट केलं पाहिजे, आपले हातपाय हलवले पाहिजेत, तरच आपल्या घरामध्ये पैसा येणार आहे. यासाठी आपण नक्कीच प्रयत्न केले पाहिजेत. प्रयत्न केल्याशिवाय आपल्याला पैसा मिळणार नाहीये. तुम्ही म्हणचाल की दादा, आम्ही उपाय करतो आणि आम्ही घरीच राहतो, असं होणार नाहीये. उपाय तुम्ही चालू करा. उपाय केल्यानंतर तुमची जी कामं आहेत, तुम्ही जिथं जिथं जाताय, बाहेर ज्यांना ज्यांना भेटायला जाताय तिथं जावा. बघा, जे लोक तुम्हाला टाळत होते ते लोक अक्षरशः तुम्हाला बोलावून घेतील. जे लोक तुमचा कॉल उचलत नव्हते ते लोक स्वतःहून तुम्हाला कॉल करतील. जे लोक तुम्हाला डेटवर डेट, डेटवर डेट, डेटवर डेट म्हणजे दिनांक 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 नेक्स्ट डे सांगत होते, तेच लोक तुम्हाला त्वरित बोलवून घेतील आणि तुम्हाला काम भेटेल. फक्त आस्थेचा भाग आहे, प्रामाणिकपणे आपण केला पाहिजे. जर तुमच्या रस्त्यामध्ये कुणी काटे टाकलेले असले किंवा जर प्रारब्ध खराब असेल, वेळ खराब असेल, तीही अगदी दूर होऊन जाईल. जर माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा. माहिती नाही आवडली तर डिसलाईक केलं तरी चालेल. अजून सांगेन, कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणून कमेंट टाकायला विसरू नका. नवीन कुणी असेल त्याने लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता अनेक जणांच्या जीवनामध्ये आर्थिक तंगी आहे, कुणावर कर्जाचा डोंगर झालेला आहे, कुणाचं कर्ज पास होत नाहीये, कुणाचा उद्योगधंदा चालत नाहीये, कुणाला नोकरी लागत नाहीये, नाना तराचे विचार डोक्यामध्ये येतात. तर शांत व्हा.
आजपासूनच सांगतो, शांत व्हा. शांत होऊन थोडस रिलॅक्स व्हा. अर्धा तास कुठंतरी घराच्या बाहेर फिरून या. व्हिडिओ बघून झालं ना की अर्धा तास घराच्या बाहेर कुठंतरी फिरून या, मंदिरात जाऊन या. मंदिरात गेला ना तिथं बसून फक्त डोळे झाका. डोळे झाकल्यानंतर दोन्ही बोळ्यांच्या मधोमध स्वामींचं, दत्तनारायणांचं तुम्ही स्वरूप आठवा. मस्तपैकी 5 मिनिटं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नामस्मरण करा. त्याच्यानंतर दादाने जो उपाय सांगितलाय तो उपाय आजपासूनच करायला सुरुवात करा. आता हा उपाय तुम्हाला सलग 21 दिवस करायचा आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळच्या वेळेस करायचा आहे. जर मासिक पाळी सुतक येणार असेल तर ते दिवस तुम्हाला सोडून द्यायचे, नेक्स्ट काउंट करायचे. आता संध्याकाळी म्हणजे कधी करायचा आहे? रात्री 9 ते 12च्या दरम्यान तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. हा उपाय कसा करायचा आहे? पहिल्यांदा स्वच्छ आपण आंघोळ करायची. आंघोळ करून झाल्यानंतर देवापाशी एक अगरबत्ती लावायची. अगरबत्ती लावल्यानंतर एक तुम्ही कापूर जाळला तरी चालेल आणि तुम्हाला सांगतो तिथे एक दिवा प्रज्वलित करा. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर तुमच्या घरामध्ये व्यंकटेश स्तोत्र असेल तर व्यंकटेश स्तोत्राचा 3 वेळा तुम्हाला तिथं देवापाशी बसून पाठ करायचा आहे. बघा, मी सांगतोय म्हणून करून बघा, नाही लाभ आला तर बोला. 3 वेळा व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला तिथं बसून वाचायचंय, पण नुसतं वाचायचं नाही, अंतकरणापासून वाचायचंय. जी भगवंताची लीला आहे ती लीला साठवून घ्यायची, नारायणांचं गुणगान गायचंय. आणि तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस तुम्ही नारायणांचं गुणगान गाताय त्यावेळेस महालक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होत असते. लक्ष्मी नाहीये, महालक्ष्मी सांगतोय मी. महालक्ष्मी एकदा तुमच्यावर प्रसन्न झाली की बघा तुमच्या जीवनामध्ये धनधान्याला कधीही कमी पडणार नाहीये. मी कधीही म्हणणार नाहीये की तुम्ही अरबपती होताल, करोडपती होताल, पण तुमच्या ज्या गरजा आहेत त्या गरजा भागल्या जातील, तुमचं कर्ज दूर होईल, तुम्हाला उद्योगधंदा असेल तुमचा तो अगदी सुरळीत होऊन जाईल. आता तुम्ही 3 वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचलं तर तुम्हाला ही सेवा सलग 21 दिवस करायची, रात्री 9 ते 12च्या दरम्यान. आता त्याच्यानंतर एक काम करायचंय आपल्याला, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र 108 वेळा जपायचा आहे. आणि एक माळ अजून तुम्हाला सांगतो, 108 वेळा महालक्ष्मीचा एक मंत्र सांगतो, ओम नमो कमलवासिनी स्वाहा, ओम नमो कमलवासिनी स्वाहा. हे 2 मंत्र तुम्हाला प्रामाणिकपणे 108 वेळा तुम्हाला वाचायचे आहेत. याच्याबरोबर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी विष्णूंच्या मंदिरात जायचंय, जिथं राम असेल किंवा कृष्ण असेल, नारायण असेल, हरी असेल, विठ्ठल असेल, कोणतंही नारायणांचं जे मंदिर असेल, दत्त महाराजांचं असलं तरी अतिउत्तम आहे, स्वामींचं असलं तरी त्या मंदिरात जावा. त्या मंदिरात फक्त एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून यायचा आहे. आता दिवा तुम्ही कसलाही तयार करा, मातीचा केला चालेल, कणकीचा चालेल, कसलाही स्टीलचा छोटासा नेला तरी चालेल. आणि एक दिवा फक्त दर गुरुवारी तुम्ही मंदिरात प्रज्वलित करायला शिका. बघा, तुमच्या घरातला अंधार नाही दूर झाला तर बोला. मी प्रामाणिकपणे सांगतोय, मी कळकळीने का सांगतोय, ही सेवा एवढी प्रभावी आहे की तुम्ही करताच तुम्हाला चमत्कारिकरित्या अनुभव येतील. जर तुमच्या पैशांच्या अडचणी दूर झाल्या तर एक छोटस काम करा. काय काम करायचंय की तुम्हाला तुमच्या आजूबाजूला अनाथ आश्रम असेल, वृद्धाश्रम असेल किंवा एखादं मंदिर असेल किंवा गोरगरिबांची वस्ती असेल किंवा झोपडपट्टी असेल, तिथं थोडंसं राशन द्या किंवा अन्नदान करा. बघा, याच्यानेही प्रभू तुमच्यावर कृपा करतील. याच्यानंतर शेवटी रोज संध्याकाळी झोपण्यापूर्वी ही सेवा झाल्यानंतर एक छोटीशी प्रार्थना करायची, हे नारायणा, हे महालक्ष्मी माता, मी तुझा दास आहे, मी तुझा भक्त आहे, मी तुझा मुलगा आहे, मी तुझी मुलगी आहे. भगवंता, आर्थिक प्रॉब्लेम खूप जीवनात चालू आहे, मला समजत नाहीये यातून बाहेर कसं पडू. माता राणी माझ्यावर कृपा करा, हे देवांच्या देवा माझ्यावर कृपा करा, हे नारायणा माझ्यावर कृपा करा. एवढी कळकळीची विनंती करा आणि सरळ झोपून जावा. बघा, तुमची कामं अशी पटापट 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 मार्गाला लागतील. हे दादाचे शब्द आहेत. पण कोणतीही सेवा करताय ना, इथून करा, हृदयातून करा. टाइमपास करायचंय दादाने सांगितलंय म्हणून करू नका. जर तसं करणार असला तर तुम्हाला रिझल्ट येणार नाहीये. या सेवेच्या काळामध्ये तुम्हाला मांसाहार असेल, मद्यपान असेल, पूर्णपणे बंद करायचं आहे. घरातल्या व्यक्तींनाही सांगायचंय, मी सेवा करणार आहे 21 दिवसांची, मला या घरामध्ये नॉनव्हेज नकोय, दारू नकोय, बाहेरनही कुणी खाऊन पिऊन येऊ नका. जर आपल्याला सर्व संकटातून बाहेर पडायचंय तर फक्त ही सेवा प्रामाणिकपणे करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.